नमस्कार, नमस्कार, नमस्कार. देवेंद्र फडणवीसजी, ज्यांना समाज माध्यमांमध्ये टरबुजा म्हटलं जातं, ज्यांना कलंकित मुख्यमंत्री देखील म्हटलं गेलं, असे मुख्यमंत्री यांनी थोडं समजणं गरजेचं आहे. विषय आहे मित्रांनो गोपीचंद पडळकरांचा, अच्छा, gopichand padalkarचा. गोपीचंद पडळकरने ज्या पद्धतीने विधान केलं होतं अतिशय चुकीचं होतं. gopichand padalkar म्हटले जयंत पाटलांना की मला वाटतं तू राजारामाची अवलादच नाही, तुझ्यात ते गट्सच नाही. म्हणजे एवढ्या खालच्या पातळीला जाऊन एखाद्या व्यक्तीला त्यांच्या वडिलांबद्दल, त्यांच्या तीर्थ स्वरूपांबद्दल असं बोलणं कितपत योग्य आहे? आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी त्यांना झापणं गरजेचं होतं किंवा ठीक आहे, gopichand padalkar जर माफी मागत नाही तर देवेंद्र फडणवीसांनी माफी मागणं गरजेचं होतं. नमस्कार, आपण या विषयावर बोलणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला अजून तुम्ही लाईक केलं नसेल, लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करत जा, म्हणजे असेच महत्वपूर्ण माहिती अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देत असणार आहे. फडणवीसांचं काम होतं की गोपीचंद पडळकरला झापणं किंवा पक्षातनं काहीतरी ऍक्शन, इमिजिएट ऍक्शन घेणं, कारण की 35 वर्ष जो मनुष्य आमदार आहे jayant patil, ज्यांना चांगला समाज वर्ग मानला जातो, त्यांच्या मागे आहे. आणि मुळात म्हणजे गोपीचंद पडळकरच्या वडिलांचे वयाचा माणूस, त्याला असं बोलणं कितपत योग्य आहे आणि हे महायुतीला कलंकित करणार आहे. ज्या पद्धतीने कालच एक सभा झाली, त्या सभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं हा संस्कृती वाचवा एक मेळावा घेण्यात आला. आता याच्यामध्ये एक युवा पुढारी म्हणून पुढे आला. बघा, असे खूप काही युवा पुढारी हळूहळू तयार होतील जर तुम्ही महाराष्ट्राची संस्कृती नासवण्याचा प्रयत्न केला. बघा, त्या युवा पुढारीने असं काही धुतलं, असं काही धुतलं, पार म्हणजे इज्जतच काढली. हे जे काही भामटे आहेत, हे जे काही चोरटे आहेत, हे जे काही संस्कृती नासवायचं काम करतायत, या सगळ्यांचा म्होरक्या म्हणजे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस नागपूरमध्ये जाऊन बसतो.
महाराष्ट्रातल्या सगळ्यात कलंकित मुख्यमंत्री, सगळ्यात खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला काळा डाग लागलेला मुख्यमंत्री म्हणलं तरी चालेल. लोकांनी टरबुजा तर नामकरण केलेलंच आहे, मी म्हणत नाही.
असं त्या मुलाने म्हटलं आणि अगदी ते बरोबर आहे, आपण देखील सहमत आहोत. परत हा जो काही गाजावाजा चालू आहे महायुतीचा की आम्ही किती कामं करतोय, आमच्या मागे आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारं सरकार आहे, ट्रिपल इंजिन सरकार आहे. या ट्रिपल इंजिन सरकारमध्ये बघा, या ट्रिपल इंजिन सरकारमध्ये असा एकही क्षण आम्ही नाही आम्ही वाया घालतो. आम्ही 24 तास काम करतो, तर हे 24 तास फक्त लोकांना शिव्या देण्याचे काम करतायत, लोकांना धमकवण्याचे काम करतायत. महाराष्ट्रामध्ये खुनांचे काम चालू आहे, खून होत आहे, अत्याचार होत आहे, बलात्कार होत आहे, हे सगळे काम हे 24 तास चालू आहे. हे यांनी समजणं गरजेचं आहे. तिघ लोक वेगवेगळ्या दिशेला आहेत, तिघ एका ठिकाणी एका प्लॅटफॉर्मवर येत नाहीये. तिघांची इंजिन तीन वेगळ्या दिशेला धावत आहेत. अजित पवार तसेच DYSP ना झापला अक्षरशः कलेक्टर लेवलच्या माणसाला अरे तुरेची भाषा आणि मला घाबरत नाही का, बघ तुझं काय करतो. एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदेचं काय चाललंय काही कळत नाही. उठलं सुटलं दरेगाव, उठलं सुटलं दरेगाव आणि बस एकच गद्दार, बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे विचार यांनी सोडले. स्वतः ज्या बाळासाहेबांनी मुंबईसाठी खूप काही केलं, मुंबई वाचवली, ओके, तीच मुंबई या नरेंद्र मोदींच्या घशात घालण्याचा डाव रचला जातोय आणि जय गुजरातचा नारा दिला जातोय तो एकनाथ शिंदेकडनं. हे एकनाथ शिंदेना देखील समजणं गरजेचं आहे. आणि ज्या म्हणजे बोलायला नको पाहिजे, ज्या लोकांच्या नावाने तुम्ही राजकारण करताय त्यांच्यासाठी तुम्ही आहेत का खरंच? त्यांच्यासाठी तुम्ही काय करताय? हा, ठाणे ठाणे, दादर दादर. आज ठाण्यामध्ये एवढी काही परिस्थिती बिकट आहे, गुंडगिरी असो, ट्रॅफिक असो, रस्ते असो, रोजगाराचा प्रश्न असो, काही व्यवस्थित होत नाही. उठलं सुटलं आपलं दरेगावला, ओके. आणि काही झालं का नाराज होऊन गप्प बसायचं, नाराज होऊन गप्प बसायचं. गडचेपी तर करूनच टाकली देवेंद्र फडणवीसांनी, नाक दाबून मुक्याचा मार भेटतोय. आणि देवेंद्र फडणवीस खुद्द, देवेंद्र फडणवीसला शेतकऱ्यांकडे जायला वेळ नाहीये. देवेंद्र फडणवीसला हे जे काही असे भामटे आहेत, हे जे काही चोरटे आहेत, हे जे काही संस्कृती नासवायचं काम करतायत, यांच्यावर ऍक्शन घ्यायचं काम कधीच होत नाहीये. हा gopichand padalkar याच्या आधी देखील मागच्या 1-2 वर्षापूर्वीच शरद पवार यांना देखील उलट सुलट एकदम अविचित्र बोलला होता, विचित्र बोलला होता. ते आठवत नाही आपल्याला एक्झॅक्टली, पण खूप काही मोठा विचित्र शब्द बोलला होता. अरे तुरेची भाषा, हे जर अरे तुरेची भाषा करत असतील तर आपण देखील मतदान केले, आपल्याला देखील हक्क आहे यांना अरे तुरेची भाषा करायची, यांची लायकी दाखवायची. हे सगळ्या गोष्टींवर मित्रांनो नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदी ज्या पद्धतीने भ्रष्टाचार्यांना आपल्या पक्षात घेत आहे त्याच पद्धतीने त्याच पावलावर पाऊल टाकून देवेंद्र फडणवीस देखील सगळ्यांना आपल्या पक्षात घेत आहे. आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस काही गरज नाही. देवेंद्र फडणवीसाचं काम होतं ज्या गोपीचंद पडळकरला बोलणं, गोपीचंद पडळकरवर ऍक्शन घेणं, गांडीवर लात मारून पक्षातनं बाहेर काढणं हे खरंच गरजेचं होतं, पण ते केलेलं नाही आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींचा उद्रेक होत आहे. तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीसांचं चुकलं योग्य आहे किंवा इतर समाजांमध्ये जे काही लोक आता बोलतायत त्यांचं चुकतंय? नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.